भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूच्या व्यसनाने झालो होतो अस्त व्यस्त. परमात्मा एक मार्गामुळे आली माझ्या आयुष्याला शिस्त. माझे नाव श्री राजेश नारायणजी घुमडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण 5 सदस्य आहेत. मी, माझी आई, पत्नी व 2 मुली. मार्गात येण्याअगोदर मला दारूचे व्यसन होते. त्यामुळे कुटुंबामध्ये नेहमी भांडण व्हायचे. त्यासोबत मला हाताचा रोग होता. त्यामुळे माझी मानसिक व शारीरिक परिस्थिती अत्यंत वाईट झालेली होती. कुटुंबात कमावता फक्त मीच होतो. माझा व्यवसाय इलेक्ट्रिक वायरिंगचा आहे. सोबत पान आणि चहाचे दुकान होते. त्यावरच मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचो. कुटुंबात फक्त मला दुःख होते. मला दुःख असे होते की माझ्या हाताला रोग होता. माझ्या हाताला भेगा पडायच्या. हाताची नेहमी कातडी निघायची. यामुळे मी खूप त्रासलेला होतो. मी अनेक दवाखान्यात उपचार केले. गिरडला डॉक्टर गौरकडे दाखवले. तिथे आराम नाही मिळाला तर डॉक्टर रेवतकर यांच्याकडे उमरेडला उपचार केले. नागपूरला देखील उपचार केले. परंतु माझ्या हाताला कुठेच आराम मिळत नव्हता. या त्रासात मी जवळपास 2 वर्षे उपचार केला, परंतु कुठेही फायदा होत नव्हता. मेडिकल हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल तसेच इतर ठिकाणी मी 70 ते 80 हजार रुपये खर्च केले. पण मला फायदा कुठेही झाला नाही. त्यानंतर मला एका व्यक्तीने सांगितले की कदाचित तुला बाहेरचे लावलेलं असेल, म्हणून तू एकदा बाहेरचे बघ. मी बाहेरचे बघण्याकरता एका मांत्रिकाकडे गेलो. त्यांनी मला सांगितले की तुला बाहेरचे लावलेले आहे. तुला रोज संध्याकाळी नदीवर जाऊन आपल्या अंगावरून शेणाचे 21 दिवस 21 दिवे उतरावे लागेल. त्यांच्या सांगण्यानुसार मी ती क्रिया केली. पण मला थोडाही आराम झाला नाही. माझा त्रास दिवसेंदिवस खूप वाढत होता. त्यामुळे माझं मन कासावीस होत होते. माझं मन कुठेच लागत नव्हते. या रोगामुळे मी एवढा त्रासलो होतो की मला माझ्या हाताने जेवणही करता येत नव्हते. अशी वाईट अवस्था माझी या रोगामुळे झाली. या त्रासामुळे मी आणखी दारू प्यायला लागलो आणि माझ्या पत्नीसोबत रोज भांडण करू लागलो.
ज्यामुळे माझ्या घरातील वातावरण दिवसेंदिवस अधिकच खराब होत चालले होते. माझे भाऊजी या मार्गातील सेवक आहे. आम्हाला एके दिवशी त्यांच्याकडे हवनाचे निमंत्रण मिळाले. तेव्हा मी माझ्या भाऊजीकडे हवनाला गेलो. मला माहिती होते की या मार्गातील सेवकांचे दुःख या मार्गात आल्यावर दूर होते. म्हणून मी त्या हवन कार्य निमित्ताने भगवान बाबा हनुमानजीला विनंती केली व म्हटले की, बाबा माझे दुःख दूर करा. तर बाबांनी माझे शब्द ऐकले. काही काळासाठी माझे दुःख दूर झाले, पण मी या मार्गाचा स्वीकार न केल्यामुळे मला पुन्हा दुःख आले. मी पुन्हा डॉक्टरी उपचार केला, अनेक ठिकाणी फिरलो, पण मला कुठेही आराम मिळत नव्हता. सरतेशेवटी माझ्या भाऊजींनी मला सांगितले की, तू आता या मार्गात प्रवेश घे. मी त्यांच्या शब्दाचा मान ठेवला, कारण मला कळून चुकले होते की जोपर्यंत मी या मार्गात जाणार नाही तोपर्यंत माझे दुःख दूर होणार नाही. कारण मी अनेक डॉक्टरी उपचार, तांत्रिक उपचार करून भरपूर पैसा उधळला, पण मला कवडीभराचा पण आराम झाला नाही. ज्याच्यामुळे पुन्हा दारूच्या आहारी गेलो. दारूच्या व्यसनामुळे माझ्या कुटुंबामध्ये भांडणं व्हायला लागली, ज्यामुळे माझं कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या दिशेने होतं आणि हे माझ्याकडून बघणे होत नव्हते. म्हणून मी भाऊजींच्या शब्दानुसार मी या मार्गात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. मार्गाची रूपरेषा माझ्या भाऊजीच्या माध्यमातून मला मिळाली. कार्य घेण्याकरिता मार्गदर्शकाकडे गेलो. त्यांनी मला सांगितले की संपूर्ण देवी देवतांचे विसर्जन करावे लागते. माझे भाऊजी या मार्गात असल्यामुळे मला पूर्ण माहिती पहिलेच दिली होती. आमच्या परिसरातील मार्गदर्शक श्री लक्ष्मणजी मदनकर काकाजी यांच्याकडे गेलो. मी त्यांना माझ्यावर असलेले सर्व दुःख, मला असलेले व्यसन, व्यसनामुळे कुटुंबात होणारा कलह या सर्व बाबत माहिती दिली. त्यांनी मला अगोदर व्यसन सोडण्याचे आणि कधीही व्यसन न करण्याचे वचन मागितले. मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली. त्यानंतर मी घराची नीट साफसफाई करून घेतली. नंतर आम्ही सर्व कुटुंब काकाजीकडे जाऊन मार्गात प्रवेश करण्याचा दृढ निश्चय केला. त्यांनी पुन्हा आम्हाला या मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली आणि 3 दिवसाचे साधे कार्य दिले. 23 मार्च 2010 मध्ये कार्याला सुरुवात झाली. कार्य घेतल्यावर 3 दिवसांत मला खूप फायदा मिळाला. मी भगवंताजवळ रोज सकाळी विनंतीच्या वेळी योग मागायचो की, बाबा माझ्या हातून जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझे दुःख दूर करा. आणि रोज दिव्यातील तेल हाताच्या रोगावर लावून बाबा हनुमानजीच्या नावाने फुका मारत होतो.
त्यामुळे माझ्या शब्दावर भगवंताने मला मदत केली आणि माझा मार्गावर विश्वास बसत गेला. कार्यामध्ये मला आराम होऊ लागला. हळूहळू माझे दुःख दूर झाले आणि एक सुंदर वातावरण माझ्या कुटुंबात निर्माण झाले. मार्गात आल्याने माझे व्यसन दूर झाले. व्यवहारामध्ये पैशांची बचत होऊ लागली. कुटुंबामध्ये प्रेम, आदर निर्माण होऊन एकता कायम झाली. अशा प्रकारे मला एक नवजीवन मिळाले. मी जवळपास 3 वर्ष साधे कार्यात राहिलो. त्यानंतर मला त्यागाचे कार्य मिळाले. त्यागाच्या काळात परमेश्वर आपली परीक्षा बघतो. त्यागाचा कार्य सुरू झाल्यावर 7 ते 8 दिवसानंतर पुन्हा माझे हात खराब झाले. मला विचार आला, आता कसे करावे? मला वाटलं भगवंत आपली परीक्षा घेत आहे. मी डगमगलो नाही. मी मार्गदर्शकाकडे गेलो आणि त्यांना समस्या सांगितली. ते म्हणाले, घाबरू नको. तू दिव्यातील तेल लाव, बरं होईल. त्यानुसार मी तेल लावत गेलो. माझे हात चांगले झाले. त्यागाचे कार्य 26 एप्रिल 2013ला सुरू केले. 8 जून 2013ला त्यागाचे हवन कार्य केले. आता मी या मार्गातील पक्का सेवक असून माझ्या कुटुंबामध्ये पूर्ण सुख समाधान आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री राजेश नारायणजी घुमडे. पत्ता हनुमान नगर, मौदा, जी नागपूर. सेवक क्रमांक 30513. मार्गदर्शक श्री लक्ष्मणजी मदनकर, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.